परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.
नमस्कार मित्रांनो, परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, पूर्वीच्या काळातल्या लोकांच्या प्रमुख तीन गरजा होत्या, अन्न, वस्त्र आणि निवारा. आणि आत्ता जर आत्ताच्या काळातल्या लोकांना तुम्ही विचारलं तर त्यांची अजून एक गरज गरज वाढलेली आहे. ती गरज म्हणजे मोबाईल. आत्ताच्या प्रत्येक लोकांची गरज झालेली आहे अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल. मित्रांनो बघा, तुम्हाला पटतंय का, केवळ ज्या वेळेला आपण दुपारी जर एखाद एखाद तास झोपत असू किंवा रात्री ज्या वेळेला आपण झोपत असू त्याच वेळेला केवळ आपल्यापासून मोबाईल दूर असतो. अशी एकही व्यक्ती सापडणार नाही की किमान एक तास त्या व्यक्तीने मोबाईलकडे दुर्लक्ष केलेलं आहे किंवा एक तासाभरात त्या व्यक्तीने मोबाईलला हाताळलेलं नाही. मित्रांनो, मोबाईलचे खरंच खूप फायदे झालेले आहेत, कारण मोबाईलने आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना, सगळ्या जगाला कनेक्ट केलेलं आहे एकमेकांच्या प्रती मेसेजच्या माध्यमातून, व्हिडिओ कॉल्सच्या माध्यमातून आणि कॉलच्या माध्यमातून. आपल्याला तर माहिती आहे, मोबाईल आल्यामुळे आपल्या हातातील घड्याळ गायब झाला. पूर्वीच्या का काळामध्ये फिल्मचे असे कॅमेरे होते, ते कॅमेरे गायब झाले, कारण ह्या सगळ्या गोष्टी, कॅल्क्युलेटर गायब झाला, कम्प्युटर, लॅपटॉप कमी होत चालले, कारण या सगळ्या गोष्टी आपल्याला एकाच डिव्हाइसमध्ये मिळतात, तो म्हणजे मोबाईल. खरंच मोबाईलची स्तुती करावी तेवढी कमी आहे, कारण एकच गोष्ट अशी आहे, त्याने अनेक प्रकारची कामं आपल्याला इझी करून ठेवलेली आहेत. किंवा आपण म्हणजे इवन आपण आपल्या गावच्या किंवा परदेशात असलेल्या मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईकांना, आई वडिलांना, सगळ्या सगळे सोयऱ्यांना प्रत्यक्षात पाहू शकतो मोबाईलच्या व्हिडिओ कॉल्सद्वारे. परंतु ह्या मोबाईलच्या जसे फायदे आहेत तसे मोबाईलचे काही तोटे पण आहेत. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आता पुढे जे मी आपल्याला काही सांगणार आहे, तुमच्याही घरात असं घडतंय का हे मला मेसेज करून नक्की सांगा. आजच्या कथेचा विषय आहे मला मोबाईल व्हायचा आहे. तर पाहूया मित्रांनो, मोबाईलमुळे अजून तुमच्या घरात असं घडतंय का किंवा पुढेही घडू शकतो. पाहूया, मला मोबाईल व्हायचा आहे. मित्रांनो, मराठी विषयाची एक महिला शिक्षिका असते. ती महिला शिक्षिका आपल्या घरामध्ये एक पेपर चेक करत असते. पेपर चेक करत असताना त्या शिक्षिकेच्या डोळ्यातून असे अश्रू वाहू लागतात.
कालांतराने तिच्या समोर बसलेले तिचे पती आहेत ते म्हणतात, काय गं, काय झालं, तू हा पेपर चेक करता करता तुझ्या डोळ्यातून असे अश्रू का वाहू लागले? तुला काही त्रास होतोय का? डोळ्यातून पाणी येतंय का? तुझ्या म्हणजे चष्मा देऊ का तुला आणून? तुझा नंबर वाढलाय असं मला वाटतं. तर ती म्हणते, नाही, असं काहीच घडलेलं नाहीये. ना माझ्या डोळ्यातून पाणी येत आहे, ना माझ्या चष्म्याचा नंबर वाढलाय. मात्र ह्या पेपरमध्ये जे काय लिहिलंय ते वाचून माझ्या डोळ्यात म्हणजे माझ्या भावना खरंच दुखावल्या गेल्या आणि त्याच्यामुळे माझ्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. तर तिचे पती विचारतात, नेमकं झालं काय? ती म्हणते, माझ्या वर्गातल्या मुलांना सहज आज एक म्हणजे ऑफ लेक्चर होता, म्हणून मी मुलांना सांगितलं, चला तुमची आता मी एक टेस्ट घेते, तुम्हाला म्हणजे काय व्हायचं आहे, तुम्हाला म्हणजे मोठं झाल्यावरती काय व्हायचं आहे. तर प्रत्येक मुलांनी सांगितलं, कोणाला इंजिनियर व्हायचं आहे, कोणाला डॉक्टर व्हायचं आहे, परत कोणाला कलाकार व्हायचं आहे. प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा वेगवेगळ्या आहेत. आणि मी त्यांना सांगितलं की मोठं होऊन तुम्हाला काय व्हायचं आहे हे तुम्ही मोबाईल म्हणजे हे तुम्ही तुमच्या ह्या पेपरामध्ये लिहा. तर त्याच्यातल्याच मुलांचे काही मी म्हणजे हे पेपर वाचते की मला काय व्हायचं आहे. प्रत्येकाचे पेपर वाचून झाल्यावरती ह्या मुलाचं पेपर वाचताना मात्र खरंच मला वेदना झाल्या आणि म्हणून माझ्या डोळ्यातून अश्रू येतात. तर त्या शिक्षक महिलेचे पती विचारतात, काय गं, काय लिहिलंय त्या मुलाने? त्यावेळेस त्या शिक्षक महिला वाचून दाखवतात, अहो काय सांगू, बघा ह्या मुलाने लिहिलंय की सकाळ झाली की माझी आई माझ्या आई माझी आई बाबांचा, आत्याचा आणि माझ्या काकांचा डब्बा बनवण्यामध्ये अगदी खूप मग्न असते. डब्बा बनवून झालं की ती बिचारी कपडे आणि भांडी करण्यामध्ये मग्न असते. त्याच्या मा त्याच्यानंतर मात्र माझ्या आईच्या हातात जो मोबाईल जातो तो सुटतच नाही. त्या म्हणजे त्या मुलाने लिहिलेलं असतं की मला मोबाईल व्हायचं आहे. कारण आईच्या हातात पहिलं व्हॉट्सअप चालू होतो मोबाईलमध्ये, त्याच्यानंतर फेसबुक चालू होतो आणि आई माझी नेहमीच व्हॉट्सअप, फेसबुक आणि यूट्यूबचे व्हिडिओ पाहण्यात मग्न असते. माझ्या मुलाला काय पाहिजे खाण्यासाठी, वेळेवर काय त्याला खायला पाहिजे, त्याला अंघोळ अंघोळ घालायची आहे, त्याला शाळेत जायला उशीर होतोय, हे मात्र आई आईचं ह्या गोष्टीकडे लक्ष नसतं. मला सतत माझ्या आईला सांगावं लागतं की आई मला खाऊ दे, आई मला जेवायला दे, आई मला शाळेत जायचं आहे. आणि नंतर ज्यावेळेस मी माझ्या काकाकडे जातो तर काकासुद्धा त्याच्या मित्रांबरोबर मोबाईलमध्ये बोलण्यात किंवा चॅटिंग करण्यात बिझी असतो. माझ्या आत्याकडे मी ज्यावेळेस जातो त्यावेळेस माझी आत्यासुद्धा तिच्या मोबाईलमध्ये काही ना कर काही ना काही करण्यात बिझी असते. तेव्हा माझी इच्छा होते, चला आता आपण आपल्या आजीकडे जाऊया आणि आपल्या आजोबांकडे जाऊया. तेवढ्यात मी माझ्या आजी आजोबांकडे जातो तर पाहतो तर काय, आजीसुद्धा मोबाईलमध्ये देवांची गाणी ऐकण्यामध्ये आणि देवांच्या सगळ्या गोष्टी पाहण्यामध्ये मग्न.
आजोबा मोबाईल असं कानाला लावून सतत त्यांच्या काळातली गाणी ऐकण्यामध्ये दंग. सांगा मी काय करू? ज्यावेळेस मला कुठे दुखतंय, ज्यावेळेस मला कुठे खुपतंय, मला काय खाऊ खायचं आहे, मला माझ्या आईबरोबर मस्ती करायची आहे, मला माझ्या काकांबरोबर फिरायला जायचं असतं, मला माझ्या आजी आजोबांकडे जाऊन गोष्टी ऐकायच्या असतात, त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून मला झोपायचं असतं, माझे आजी आजोबा इतरांच्या आजी आजोबांप्रमाणे थोपटावं असं मला वाटतं. परंतु सकाळी उठल्यापासून रात्री होईपर्यंत ह्या सगळ्यांच्या हातात असतो तो म्हणजे मोबाईल. आणि रात्र झाल्यावर ती कुतूहलाने मी माझ्या पप्पांच्या सोबत जातो तर पाहतो तर काय, घरी आल्याच्या नंतर पप्पासुद्धा रात्री झोपेपर्यंत मोबाईलमध्ये दंग असतात. कधी त्यांच्याबरोबर खेळावं, त्यांच्याबरोबर मस्ती करावी असं मला वाटतं, परंतु माझी आई, माझी आत्या, माझे काका, माझे बाबा, माझे आजी आजोबा कोणीही माझ्याकडे लक्ष देत नाही. प्रत्येक जण दंग असतो तो म्हणजे मोबाईलमध्ये. म्हणून मला मोबाईल व्हायचं आहे, कारण जर मला मोबाईल होता आलं तर सकाळी सकाळी उठल्यावरती सर्वात पहिल्यांदा आई जे मोबाईलकडे पाहते ना, तर मी जर मोबाईल झालो तर आई माझ्याकडे लक्ष देईल. दिवसातून अनेक तास आईचं केवळ लक्ष माझ्याकडेच असेल, काकांकडे काकांचं लक्षही माझ्याकडे असेल, आत्याचं लक्षही माझ्याकडे असेल, बाबा ऑफिसमध्ये असतील तरी सुद्धा त्यांचं लक्ष माझ्याकडे असेल, बाबा घरी आल्याच्या नंतर त्यांचं लक्ष माझ्याकडे असेल. माझी आजी सतत मला अशी हातात घेईल आणि माझ्याकडे पाहत राहील. माझे आजोबा सतत गालाजवळ मला लावतील आणि माझ्यावर प्रेम करतील. म्हणजेच माझी आई, माझे बाबा, माझी आत्या, माझे काका, माझे बाबा यांच्या हातामध्ये, यांच्या जवळच मी चोवीस तास असेल आणि त्यांच्या स्पर्शाने माझं मन सुखावेल. म्हणून मला मोबाईल व्हायचं आहे, अशी ती महिला शिक्षिका आपल्या पतीला सांगते. आणि ते पती म्हणतात, खरंच खूप वाईट झालं, खरंच याचे घरचे लोक आहेत ह्याला खूप दुखावतात, यांच्या घरच्या लोकांनी असं नाही करायला पाहिजे. तेवढ्यात त्या महिला शिक्षिका खूप रडतात. मग त्याचे तिचे पती विचारतात, आता काय झालं रडायला? तेव्हा त्या महिला शिक्षिका म्हणतात की अहो, दुसरा तिसरा कोणाचा हा पेपर नसून तुम्हाला तर माहिती आहे आपला मुलगा माझ्या वर्गात आहे, हा पेपर लिहिलाय साक्षात आपल्या मुलाने. त्यावेळेस त्या दोघा पती पत्नींचे डोळे उघडतात आणि दोघे पती पत्नी असं निर्णय घेतात की खरंच आपण मुलाला जन्म दिलाय, त्याला आपण शाळेत पाठवतोय, त्याला आपण खेळायला पाठवतोय, आपण त्याला काही खाऊ हवे हवं नको खेळणी ते देतोय, पण आपण खरंच आपल्या मुलाला वेळ देतो का? नाही.
तर मित्रांनो, त्या मुलाला पाहिजे होता आपल्या आईचा वेळ, त्या मुलाला पाहिजे होता आपल्या काकाचा वेळ, आपल्या आत्याचा वेळ, आपल्या आजीचा वेळ आणि आपल्या बाबांचा वेळ. कोणीतरी माझ्याबरोबर खेळावं, कोणीतरी माझ्याबरोबर मस्ती करावी, कोणीतरी मला काय खाऊ हवेत, मला काय हवं काय नको, मला कुठे दुखतंय कुठे खुपतंय याची चर्चा माझ्याबरोबर करायला हवी अशी त्या मुलाची इच्छा होती. आणि म्हणून त्या मुलाने लिहिलं की मला मोबाईल व्हायचा आहे. मित्रांनो, खरं सांगा, अशीच परिस्थिती तुमच्या घरात आहे का? की म्हणजे आपण सकाळपासून रात्रीपर्यंत असंच करत आहोत? जर आपण करत असेल तर ह्या माझ्या गोष्टीपासून तुम्ही बोध घ्या आणि ज्या चुका आपण करतोय त्या चुका करू नका, नाही तर तुमचाही मुलगा कधीतरी लिहून ठेवेल की मला मोबाईल व्हायचा आहे. मित्रांनो, कशी वाटली गोष्ट? खरंच बोध घेणारी किंवा मेसेज घेणारी गोष्ट अशी मला वाटते आणि तुम्हाला पटलं असेल तर माझ्या परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली गोष्ट कमेंट्स करायला मात्र विसरू नका.